Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
हिंगणघाटच्या स्वरयज्ञ संगीत मंचाने गाजविला संगीताचा धम्माल. मांडवीच्या शिवमार्कंडेय मंदिरात भोलेसे भोलेबाच्या गाण्याने चढला रसिकांना रस. काल मांडवीच्या शिवमार्कंडेय मंदिर परिसरात हिंगणघाट येथे स्वरयज्ञ संगीत मंच यांच्या भक्ती संगीताचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. मराठी हिंदी भक्ती संगीताच्या कार्यक्रमाने प्रेक्षकांना तीन तास खिळवले. त्यात वादकांचा वाद्य, संगीताचा स्वर आणि गायकांच्या गोड आवाजाने मेरे भोले से भोले बाबा यासारख्या अनेक गाण्यांनी रसिकांना संगीताचा रसच भरला व अक्षरशः हे गाणे ऐकून रसिकांना नाचण्याचा मोह आवरता आला नाही. श्रावणाच्या सरींबरोबरच कार्यक्रमात गाण्यांची अक्षरशः बरसात झाली. अभंग, गोंधळ, कव्वाली, लोकगीते गाऊन कलाकारांनी प्रेक्षकांची मने जिंकली. अजीज नाजा यांची चढता सूरज धीरे धीरे ही कव्वाली, मेरे भोले से भोले बाबा, मा बमलेश्वरी हे लोकगीत, माझे माहेर पंढरी, कानडा राजा पंढरीचा, काया ही पंढरी आत्मा पांडुरंग सारखे अभंग, सत्यम शिवम सुंदरम सारख्या गाण्यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. प्रसिद्ध गायक अमोल पांडे, महेश चौधरी, योगिनी वांढरे यांच्या सुरेल आवाज व अभय झाडे, अमोल झाडे, पॅड अतुल ताडुडकर, ऑर्गॅन नितीन विलायतकर या कलाकारांनी आपल्या कलागुणांनी प्रत्येक गाण्यावर प्रचंड टाळ्या वाजविल्या. गावातील प्रतिष्ठित कुंदन पवार, उद्धवराव बंपलवार, माधव श्रीमनवार, रमेश बद्दीवार, नवीन राठोड, डॉक्टर मणिराम चव्हाण यांच्यासह पद्मशाली समाज अध्यक्ष गजानन बंडेवार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कलाकारांचा सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट, नांदेड.